बीड जिल्ह्यात एक झालं की एक, एक झालं की एक प्रकरण समोर येले. नेमकं बीड जिल्ह्यावर नेमकं झालंय काय आणि बीड जिल्ह्यातलं वातावरण कशामुळे दूषित होतंय, बीड जिल्ह्यामध्ये एवढी क्राईम, एवढी गुन्हेगारी कशामुळे होती, याचा उलगडाच व्हायला तयार नाही आणि मानसिकता ही कोणाची नाही उलगडा करायची असं तर सध्या दिसून येते. कारण एक झालं की एक, एक झालं की एक प्रकरण समोर यायला लागले. अगोदर सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, ते प्रकरणाला आता महिना झाला. <clears throat> लागलीच आता अजून दुसऱ्या एका सरपंचाचा कार्यक्रम झालाय, तोही सरपंचच आहे, त्यांचं गाव आहे सौंदाणा आणि परळीपासून अवघ्या 5 ते 4 किलोमीटर अंतरावर मिरवट फाटा असेल, म्हणजे मिरवट गाव, त्याच्या आसपास खेडे. परळीपासून धर्मपुरी रोडवर मिरवट लागतं आणि मिरवट पाटीवर अभिमन्यू क्षीरसागर विद्यमान सरपंच, आताचे चालू पदावर असणारे विद्यमान सरपंच अभिमन्यू क्षीरसागर राहणार सौंदाणा यांना जे सध्या बीड जिल्ह्यामध्ये जे वाळू माफिया, राख माफिया जो मुद्दा चालू होता, चालू आहेच संतोष भाऊच्या या प्रकरणावरून, त्यामधील मुख्य शब्द होता तो म्हणजे टिप्पर आणि हायवा असा शब्द होता, जे की सुरेश अण्णा धस वापरतच होते. <clears throat> अगदी तोच एका टिप्परने अभिमन्यू क्षीरसागर यांना मिरवट फाट्यावर उडवला. गाडीचा चकना चूर झाला, गाडी भुगा झाली सगळी आणि अभिमन्यू क्षीरसागर या इस्माचा जागीच मृत्यू झाला. सौंदाण्याचे सरपंच. आता या केसेस मागे तपास चालू आहे, नेमकं अपघातीच मृत्यू झालाय का मुद्दाम होऊन त्यांना उडवलंय, आता याचा तपास पोलीस करत आहेत आणि पोलिसांना बीड जिल्ह्यातील अशा केसेस हँडल करायला एक आव्हान उभं राहिले आता समोर. कारण आपण पाहिलं की बीड जिल्ह्यामध्ये एका पाठोपाठ एका पाठोपाठ घटना होतच आहेत आणि आपण पाहिलेलं आहे महिन्याला, 2 महिन्याला, आठवड्याला, 15 दिवसाला कंटिन्यू काही ना काहीतरी चालूच आहे. कुठे मारहाण चालू आहे, कुठे अपहरण चालू आहे, कुठे लुटमार चालू आहे, कुठे हत्या चालू आहे, कुठं काहीतरी काहीतरी अपघात चालूच आहे. तर हे नेमकं एवढी एवढी प्रगती या क्राईमची बीड जिल्ह्यातच का होते असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात, देशात झाला आणि तो पाहतोय आपण सर्वजण. आता अभिमन्यू क्षीरसागर यांच्या या अपघातामागे कोणी मुद्दाम होऊन सुपारी देऊन उडवलंय का स्वतःहून म्हणजे अपघातीच झालंय दुर्दैवाने, याचा तपास पोलीस यंत्रणा घेत आहे आणि त्या शोधात काहीतरी आता समोर येईल. परंतु <clears throat> जे बीड जिल्ह्यामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणावरून जे वादळ पेटलं बीड जिल्ह्यात, आज महिना झाला, दिवस रात्र आम्हाला न्याय मिळावा म्हणून लढा दिला, <clears throat> संपूर्ण मराठा समाज एकजुटीने उभा राहिला, देशमुख कुटुंबासोबत त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झाला, संपूर्ण मसाजोग गाव सुद्धा सहभागी झालं न्याय मिळावा म्हणून. परंतु आपण पाहतोय की एक महिना झाला तपास चालूच आहे, आमच्याजवळ हे पुरावा आहे, तो पुरावा आहे असं सांगण्यात देखील आलं आपल्याला, मीडियावर सुद्धा आपण पाहिलं, न्यायालयामध्ये सुद्धा पाहिलं, परंतु उघड उघड अजून काहीही पुरावे दाखल केलेले नाहीत. त्यांची चौकशी तपास चालू आहे, व्हॉइस चेकिंग चालू आहे, सर्व काही पुराव्याशिवाय कोणतीही केस, सुनावणी, चार्जशीट, शिक्षा होत नाही, हे आपण आतापर्यंत पाहिलेले.
आणि यामध्ये जे काही आता मध्ये मध्ये थोडी राजकीय खेळी सुद्धा झाली. संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणावरून त्यांना न्याय मिळावा या उद्देशाने काही जणांनी स्वतःची स्वार्थ सुद्धा साधण्याचा प्रयत्न केला आणि असं वारंवार निष्पन्न केलं आणि परत एकदा ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद परत एकदा चर्चेत आला असं आपल्याला पाहायला मिळालं. लोकसभेला आपण पाहिलं, बिकट परिस्थिती झाली होती. विधानसभेला ती मोडीत काढली, सर्वांनी मिळून जुळून राहण्याचा प्रयत्न केला, मिळून जुळून सर्वांनी मतदान सुद्धा केलं. परंतु आता परत एकदा या प्रकरणावरून अजून एकदा वाद चर्चेत आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण धर्मापुरीला सुद्धा आता एक प्रकरण झाले काल, तिथे सुद्धा <clears throat> मी वंजाऱ्याचा आहे, मला मारू नका म्हणून त्या इस्मानं एक आता कारवाई केली. मारणारे कोण होते असा सुद्धा आता चर्चा उधाण येते. धर्मपुरीचं प्रकरण काय हे सुद्धा आपण आता पुढच्या न्यूजमध्ये पाहू. संपूर्ण त्यावर आता माहिती घेणं चालू आहेच. त्यावर संपूर्ण डिटेल करून आपण धर्मापुरीचं प्रकरण सुद्धा समोर आता न्यूजवर आणू, जे की स्वतः ज्या व्यक्तीला मारहाण केली त्यानं स्वतः हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे सोशल मीडियावरती. नेमकं ते प्रकरण काय, कशामुळे आणि अभिमन्यू क्षीरसागर विद्यमान सरपंच यांना ज्या अपघाती जसा अपघाती मृत्यू झाला टिप्परने, त्याचाही आता तपास चालू आहे. एकीकडे संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून CID, न्यायालयीन चौकशी, SIT सर्व काही तपास चालूच आहे. या सर्व घडामोडीमध्ये प्रत्येकाने आपापली बाजू स्ट्रॉंगपणे मांडलेली आहे. यामध्ये न्याय मिळावा ही प्राथमिक भूमिका. संपूर्ण देशामध्ये क्राईम घडतच आहेत, परंतु जास्त आणि जास्त जीवाला लागणारी, जिव्हारी लागणारी घटना असेल ती म्हणजे मसाजोगची संतोष अण्णा देशमुख यांची घडलेली दुर्दैवी घटना. आरोपींना शिक्षा तर व्हायलाच पाहिजे. आता कसं होतं, काय होतं, तपासामध्ये काय येतं, पुरावे काय सादर करतात न्यायालयामध्ये, हे आपण पाहू. News Tadka Fhadki channel subscribe करून बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. आणि या घटना अशा क्राईम कुठेतरी आवरण्यासाठी कुठेतरी फास आवरायलाच पाहिजे, यासाठी काहीतरी कडक कारवाई, कायदे अंमलात आणायलाच पाहिजे. त्याशिवाय ते आटोक्यात येणार नाही असं तर वाटतंय. सौंदाण्याचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या या आता प्रकरणावरती तपास चालू आहे अपघातावर. <clears throat> धन्यवाद.